हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आपल्या fitness series चा आहे तेरावा दिवस आणि आज आपण सकाळी उठलोय साडेसहा वाजता. फ्रेश वगैरे झालो, आता वाजलेत पावणे सात आणि आज आपण सकाळी workout करणार आहे. बाहेर थोडा पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता गॅलरी पण वल्ली आहे, त्यामुळे आज बाहेर आपल्याला workout करता येणार नाही. तर आज आपण घरात workout करणार आहे. तर चला मग चालू करूया.
तर गाईज, आज आपण फक्त जोर डिप्स आणि बैठका मारणार आहोत, कारण आज काल आपण फक्त डंबल्सना आणि कर्ल बारने workout केला होता. आपण असं ठरवले की एक दिवस आपण डंबल्स, कर्ल बार आणि workout करणार आणि एक दिवस फक्त आपला पैलवानकी जो देसी व्यायाम आहे, जो तालमीतला, आपण तो करणार. त्यानुसार आज आपण जोर डिप्स आणि बैठका आणि सपाटे यांचे खूप जास्त रिपिटेशन्स मारून आपण घाम काढला आणि आपला workout संपवला.
तर हे गाईज, workout झाला. आता बसलोय आफ्टर workout ची meal घेण्यासाठी. ब्रेकफास्ट करतोय मॉर्निंगचा. मी दाखवतो तुम्हाला काय खातो. तर आपण खातोय दूध आहे एक ग्लास आणि त्याच्यासोबत खातोय ड्रायफ्रुट्स. याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम आणि अक्रोड हे आपण खाणार आहे. तर ही दिवसाची आपली पहिली meal आहे. याच्यानंतर मी काय खाणार आहे दुपारचं जेवण, तर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आज आपले दुपारचं जेवण आहे, सलाड आहे हाय फायबर आणि पाच अंड्याच्या पोळ्या आहेत. ऑमलेट बनवले पाच अंड्याचं, तर याच्यातून आपल्याला तीस ग्रॅम प्रोटीन भेटेल. तर चला मग, दुपारचा जेवणाचा डबा आपल्यासोबत घेतला आहे. तर आता आपल्याला जायचं ऑफिसला. चला मग निघूया. तर मित्रांनो, घरी आलो कंपनीतून, आता वाजलेत साडेसहा. आता बसणार आहे नाश्ता करण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय. तर आज आपण नाश्त्याला मुसली खात आहे. मी आलेले मुसली दुधामध्ये भिजू घातली होती, आता ते बऱ्यापैकी चांगले मिक्स झालेले आहे, तर आपण ते आता खाणार आहे. तेच घरी आल्यावर व्हिडिओ एडिट केले. आज जरा व्हिडिओ अपलोड करायला उशीर झाला. आज बाराव्या दिवसाचा कालचा व्हिडिओ आपला आपण रोज सकाळी आठ वाजता करतो, पण थोडासा उशीर झाला, एडिटिंग झाली नव्हती, त्यामुळे मला आज संध्याकाळी त्याला अपलोड करावं लागलं, त्यामुळे थोडा लेट झाला. पण आजचा तेराव्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी भेटणार लवकर. तर आजचा vlog आपण इथंच संपवूया. भेटूया उद्याच्या vlogमध्ये. चला बाय.